नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताची मोठी बातमी सटाणा शहरातून. लग्नाच्या आनंदात असलेल्या पवार कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शहरातील सुकड नाल्यालगत असलेल्या त्यांच्या राहत्या घरात चोरीची घटना समोर आली आहे. लग्नासाठी बाहेर गेलेल्या पवार कुटुंबियांच्या घरात चोरी, हजारोचा ऐवज गाळ. पवार कुटुंबीय सहा मे रोजी लग्नासाठी बाहेरगावी गेले होते. मात्र दहा मे रोजी सायंकाळी घरी परत आल्यावर त्यांना घराची अवस्था पाहून धक्काच बसला. दरवाजाची कडी तुटलेली होती, घरातल्या वस्तू अस्तव्यस्त होत्या आणि कपाट फोडल्याचे निदर्शनास आले. पवार कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार सुमारे सत्तर ते ऐंशी हजार रुपयाची रोख रक्कम आणि चाळीस ते पन्नास हजार रुपयाचे सोने चोरीला गेले आहे. त्यांनी या घटनेची सटाणा पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सटाणा पोलीस करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
आम्ही सहा तारखेला इथून गावाला गेलो होतो लग्नासाठी. तिकडून आलो आज संध्याकाळी तर बघतो तर घराचं कुलूप तोडलेलं होतं आणि मध्ये शिरलो तर पूर्ण कपाट तोडून ताडून अस्तव्यस्त पसारा होता. कपाटातले सगळे पैसे होते, काही रोख रक्कम होती, काही सोनं नाणं होतं, कानातल्या बाळ्या वगैरे, सोन्याच्या चांदीचे कडे वगैरे होते आणि बाकी डब्बा वगैरे केलेले होते, प- परस वगैरे होते पैशांचे, ते सगळे काढून घेऊन गेलेले. आणि कपाटातला ड्रॉपसुद्धा घेऊन गेले. ते जी चिल्लर होती गोळ्या गोळा केलेली, ती चिल्लरचा पूर्ण क हे ड्रॉप अँड ड्रॉप घेऊन गेलेले ते.
तुमच्या घरातल्या काय काय वस्तू गेल्या?
घरातल्या वस्तू काहीच नाही गेल्या, फक्त रोख रक्कम आणि सोनं नाणं गेलंय.
रक्कम किती होती आणि सोनं किती होतं?
सत्तर ऐंशी हजार रुपये रक्कम होती, तीस हजाराचं कानातले होते, पायातले जडवे आणि चार बांगडी होत्या चांदीचं.
तुम्ही काय व्यवसाय करता?
आमचं छोटं किराणा दुकान आहे आणि मी ती दुकान सांभाळते.
सो
मी बाहेर रसवंती वगैरे सीजनल धंदा करतो, काही वेळा जाळी पॅकिंगचे कामं वगैरे करतो.
ए ए टी एम वगैरे पण गेलेले आहे. माझे दोन पर्स होते, ते पण घेऊन गेलेले.
अच्छा,
बाहेर कामं करून एक एक रुपया गोळा करून ठेवलेला होता, सगळं साफ करून गेले घरातलं, ते काहीच ठेवलं नाही, रुपयासुद्धा नाही.
एक रुपया सुद्धा ठेवलेले नाही.
तुम्ही याच्यात पोलीस तक्रार केली?
आम्ही पोलिसांना तक्रार करून आलो आहे, ते आले पंचनामा करून घेऊन गेलेले आहे. दोन तीन दिवसात तपास करून सांगतो म्हणे तुम्हाला, तुम्ही तपास करा बुवा असं म्हटलंय ते.